काल दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कोरेगाव तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सुधारणा योजनेअंतर्गत बंदिस्त गटार व शो सुशोभीकरण या संदर्भात वार्ड क्रमांक दहामध्ये काम चालू असताना नितीन बोतालजी यांनी त्या कामाची पाहणी केली व कामाची पाहणी करत असताना त्यावेळी चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी एस जी सी कंपनीचे सुपरवायझर यांना ते काम दाखवून दिले, परंतु त्या सुपरवायझरने कानाडोळा केला. बोतालजी हे त्यांना सांगत होते, तुम्ही मिक्सर आणला आहे, त्या मिक्सरमध्ये जो कॉन्क्रीटचा माल आहे त्यामध्ये क्रश सँडचा व सिमेंटचे प्रमाण कमी वाटत आहे व तुम्ही कॉन्क्रीटचा माल चक्क गाळामध्ये टाकत आहात व हे चुकीचे आहे व मा मालामधील काही सिमेंट पाण्यामध्ये मिक्स होऊन ते वाहून जात आहे, त्यामुळे काम निकृष्ट दर्जाचे होईल व भविष्यासाठीही तुमची कामाची पद्धत चुकीची आहे असे कॉन्ट्रॅक्टरच्या लक्षात आणून दिले. कोरेगाव नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब व त्यांचे संबंधित बांधकाम विभागा विभागाचे अधिकारी हे कामावर उपस्थित नसल्यामुळे एस जी सी कंपनीवाले हे पुरेपूर ह्या संधीचा गैरफायदा घेत आहेत व त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने इशारा देण्यात आलेला आहे. स्वतः नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांनी लक्षपूर्वक खात्री करून कामाची पाहणी करून मगच काम चालू ठेवावे, अन्यथा येणाऱ्या काळात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली आर पी आय कोरेगाव तालुका यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा सुद्धा इशारा तालुका अध्यक्ष यांच्या वतीने देण्यात आला. अधिकारी वर्ग व कंत्राटदार यांच्यामध्ये मिलीभगत किंवा देवाणघेवाणीचे व्यवहार असण्याची दाट शक्यता आहे असा आरोप सुद्धा तालुका अध्यक्ष श्री नितीन बोतालजी यांनी केलेला आहे.
फुले शाहू आंबेडकर तसेच अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाऊ या महामानवांना मी प्रथम अभिवादन करतो. मी कोरेगाव तालुका अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी.
पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
आज लोकशाही अण्णाभाऊ साठे योजनेअंतर्गत जे दलित वस्तीतून निधीतून जो निधी येतो ते काम आज संरक्षण आज जे सुपरवायझर असतील त्यांना मी फक्त सांगितलं की तुम्ही गाळ काढा आणि काम चालू करा, तर त्यांची उडवाउडवीची उत्तर पूर्णपणे आलेलं आहे की नाही करणार, काम चालू करणार. म्हणजे हे निधी जो येतो तो आमच्या करातून ह्याच्यातून वर्ग झाला असतो, त्यानंतर तो निधी आमच्या सुधारणेसाठी योजनेसाठी येत असतो, दलित योजना सुधारण्यासाठी येत असतो. तर आमचे एक मत आहे की हे काम परत डबल होणार नाही, त्यासाठी एक चांगल्या चांगल्या रीते काम होण्यासाठी आम्ही मागणी करत असतो. तर जे एस सी कंपनीचे जे मिक्सर आलेले आहेत त्या मिक्सरमध्ये मी स्वतः व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये नुसती खडी दिसते, त्या सिमेंट सिमेंटचं प्रमाण कमी आहे, क्रशनचं पण प्रमाण कमी आहे आणि पूर्णपणे साहेब इकडे तुम्ही दोन मिनिटं, हे गाळ आहे, हे गाळामध्ये पूर्णपणे टाकायचं चाललेलं आहे, वरच्यावर काम चालू करतात हे. तर मी फक्त त्यांना सांगितलं की तुम्ही गाळ काढा आणि मग काम चालू करा, तर त्यांचं पूर्ण उडवडीचं उत्तर येत आहे. म्हणजे ह्यांचं दंडशाही पूर्ण चालूच आहे आणि ह्या गाळामुळे काय होणार आहे भविष्यात, हे काम पूर्णपणे निष्कृत दर्जाचं होणार आहे. त्यामुळे माझी शिवसाहेबांना विनंती आहे, हे काम थांबावं व हे काम गाळ पूर्ण क्लीन करून मगच काम चालू करावं, अन्यथा येणाऱ्या काळात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे तसेच सातारा जिल्हा जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र उपाध्यक्ष दादासाहेब ओवाळ यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळात मोठ्या स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल व एच डी सी कंपनी यांचे जे परवाना असेल कामाचे ते आम्ही रद्द करण्याची मागणी करेन. त्यामुळे एच डी सी कंपनी यांनी पण याची दखल घ्यावी. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ना घ्या सर्वांचं घ्या, ही पण लय एक्सप्लेन करते, त्यांना जास्त कामाचं माहिती आहे, सर्वांचं घ्या. हॅलो, मागाशी चॅनलला बोलवलेलं मी, हसतोय अहो ते हसतोय माझ्या तिकडून बघून साहेब, हसतोय माझ्याकडे बघून तो. त्याला.